नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल. तर मी आज तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. तर आता तुम्हाला पण माहितीच आहे, अठरा ऑक्टो अठरा सप्टेंबर सॉरी अठरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरपर्यंत आपला पितृपंधरवडा, म्हणजे आपल्या इकडं कुणाच्या इकडं म्हाळा म्हणतात, आमच्याकडे म्हाळाचा पंधरवडा म्हणतात किंवा पितृपक्षाचा पंधरवडा म्हणतात. तर ह्याच्यामध्ये आपण नाही का तिथीनुसार प्रत्येकाच्या घरी म्हाळ वगैरे नाही का पित पितृचं वगैरे नाही का ते पूजा वगैरे केली जाते, म्हणजे जेवण वगैरे घातले जाते. तर हे का केले जाते हे श्राद्ध, म्हणजे पितृपंधरवड्यामध्ये आपण म्हाळ का का करतो? तर आपल्या म्हणजे ज्या लोकांनी कलियुगात म्हणजे बहुतेक लोकांनी नाही का साधना न केल्यामुळे त्यांचं मृत्यूनंतर नाही का लिंग अतृप्त राहतं आणि ते अतृप्त राहिल्यामुळं ते ना ते मृत्यूलोकात जातात ना भूलोकात राहतात, तर ते मध्येच अडकून राहतात. तर त्यांचे ते लिंग अतृ अतृप्त जे पूर्वजन आहेत तर त्यांच्या नाही का आत्म्याला शांती मिळण्यासाठी आपण हे श्राद्ध किंवा म्हाळ आपण केले जाते. तर ह्या म्हाळाचा हे मागचा उद्देश असतो. तर ह्या आपण म्हाळ केल्यामुळे किंवा आपण हे श्राद्ध केल्यामुळे पितरांच्या ज्या इच्छा राहिलेल्या असतात त्या पूर्ण होण्यास मदत होते व त्या मदत मदत झाल्यामुळे त्यांचं जे मध्ये अडकलेलं म्हणजे त्यांचा जे गतिमार्ग असतो तो गतिमार्गाला नाही का ही मिळतं. त्यामुळे आपल्याला गती त्यांची नाही का गती पुढं जाण्यासाठी किंवा त्यांचं मृत्यूलोकात त्यांनी जाण्यासाठी त्यांच्या त्या आत्म्यांना मदत होते. तर त्यासाठी आपण हे पितृ प पंधरवडा पितृपंधरवडा हा मानला जातो. तर प्रत्येकाच्या तिथीनुसार प्रत्येकाच्या घरामध्ये नाही का तिथीनुसार वगैरे हे केले जाते. तर आपण हे न केल्यामुळे तर आपल्याला पितृदोष नाही का असा त्रास होतो, म्हणजे सातत्याने घरामध्ये भांडणं होणे, पुनर्नंतर ना पती पत्नीचं न पटणे किंवा कोणतेही नाही का घरामध्ये सगळं सगळ्या सुविधा सगळं व्यवस्थित असल्याने मुलांचे लग्न न होणे किंवा मुलं मुलं न होणे, अशा काही काही गोष्टी नाही का आपल्याला खूप असा त्रास होत राहतो. तर ह्या सगळ्या त्रासाला नाही का आपण मग नंतर एखाद्या पंडितजीकडे जातो, बामणाकडे जातो आणि मग आपण बघतो नाही का हा त्रास नाही का आम्हाला खूप असा त्रास होतो, तर हा कशामुळे होतो? तर ते काय सांगतात नाही का तुमच्या नाही का घराला जवळ पितृदोष आहे. तर हा पितृदोष म्हणजे काय नक्की काय? तर ते आपल्या पूर्वजनांचा आत्मा तृप्त झालेला नसतोय. नर नाही का त्यांचं मरणाआधी म्हणजे मृत्यू व्हायच्या आधी त्यांच्या काय इच्छा आकांक्षा अर्ध्या राहिलेल्या असतात, अपुऱ्या राहिलेल्या असतात. तर त्या आता त्या अर्ध्या अपुऱ्या राहिलेल्या इच्छा आकांक्षा त्यांच्या आपण नंतर मृत्यूलोकात ते नाहीच जाऊ शकत. तर त्यामुळे त्यांच्या त्या पूर्ण करण्यासाठी आपण हे श्राद्ध म्हणजे पितृ पंधरवडा करतो. तर हे आपण तिथीनुसार करायचं आहे. प्रत्येकाच्या नाही का तिथी असतात, कोणाचं पौर्णिमेला असतोय, त्याच्यानंतर ना कुणाचं नाही का असं आधीमध्ये असतोय आणि ह्या सगळ्यामध्येही नाही जमला तुम्हाला तर हे सगळ्यात आपली सर्व पितृअमावस्या असते, तर त्यासाठी तर हा सर्वोत्तम दिवस असतो. तर लास्ट त्या पितृअमावस्याला आपण हे श्राद्ध करू शकतो.
तर ह्या ह्याच पंधरा दिवसामध्ये आपण नाही का महाळ वगैरे श्राद्ध हे ह्या पंधरा दिवसामध्येच का करतो, तर ह्या ह्या पंधरा दिवसामध्ये वातावरणामध्ये तिर्कलहरी व यमलहरी ह्या अधिक असल्यामुळे म्हणजे जे पितृलोकामध्ये जे या वातावरणाच्या लहरी अधिक असल्यामुळे पितरांना पृथ्वीवर येण्यासाठी येण्यासाठी सोपे जाते. त्यामुळे ते पृथ्वीवरती येऊन त्यांच्या आपण जे श्राद्ध करतो त्याद्वारे त्यांचं नाही का मन तृप्त होऊ शकतं. तर ह्यासाठी ह्या पंधरा दिवसामध्येच आपण हे श्राद्ध केले पाहिजे. आणि श्राद्धाला आपण नाही का ब्राह्मण जेवण घातले पाहिजेत. ब्राह्मण जेवल्याने ब्राह्मणाचे ब्राह्मण जेवलेले अन्न असते ते पित्रापर्यंत पोचते. तर आपण शक्यतो नाही का प्रत्येकाच्या घरी बाम ब्राह्मण बोलवतातच आणि ब्राह्मणाकडूनच नाही का आपण पूजाविधी वगैरे करून मगच श्राद्ध करतो. तर अशा श्राद्ध आपण त्या दिवसामध्ये करायचे आहे. तर आपण ह्या नाही का मग आपल्या पूर्वजनांना आत्म्यास शांती लाभण्यासाठी किंवा आपण त्यांच्या नाही का वर्षभर आपण कोणती नाही का वर्षभर आपण ते श्राद्ध वगैरे नाही का करत असतोय, नंतर आपण ते नाही का ज त्यांच्या आत्म्यासाठी शांती लाभण्यासाठी आपण प्रयत्न करत असतोय, आपल्याला पितृदोष वगैरे कमी होण्यासाठी असे त्रास कमी होण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. तर आता जेवढं आपण जे करतो ना ते ह्या पंधरा दिवसामध्ये आपण जेवढी जास्त सेवा करेल तेवढी आपल्यासाठी योग्य आहे. तर आपण ह्या दिवसामध्ये काय करायचं आहे, तर आपण ह्या दिवसामध्ये गुरुदत्तांचा गुरुदत्तांचा आपण मंत्र म्हणायचं, कारण हा मंत्र खूप अतिशय अतिशय प्रभावशाली आहे. तर आपण श्री गुरुदेव दत्त हा मंत्र नामजप आपण करायचा आहे. ज्यांना जास्त पितृदोष आहे म्हणजे ज्यांच्याकडे जास्त सतत सातत्याने घरामध्ये भांडणं, किरकिरी, कटकटी किंवा बिलकुल एकामेकाचं पटत नाही आहे, घरामध्ये सारखं असे नाही का असे त्रास आहेत, तर त्यांना जास्त पितृदोष आहे. तर ते तर त्यांनी काय करायचं, चार ते पाच तास चार ते पाच तास नाही का बसून श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त हे नामजप केलं पाहिजे. आणि ज्यांच्याकडं ज्या घरामध्ये थोडा हलकासा त्रास असेल तर त्यांनी एक दोन तास करा. आणि ज्यांच्याकडे नसेल आणि पुढेही आपल्याला होऊ नये यासाठी त्यांनी या पंधरा दिवसामध्ये गुरुदत्तांची सेवा केली पाहिजे. कारण ज्या आपण ज्या ज्या गोष्टी नाही का आता ह्या पण हा फक्त पंधरा दिवस फक्त हे आपण पितरांसाठी द्यायचे आहेत. कारण असं म्हणतात नाही का पितरांना म्हणजे शांती केली, त्यांच्या आत्म्यांना शांती लाभली तर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर सगळं लाभू शकतं. आपण सगळ्या देवांची सेवा करतो. तर ह्या पंधरा दिवसामध्ये फक्त आपण पित्रा पित्रे अमावस्यापर्यंत ह्या पौर्णिमेपासून ते पित्रे अमावस्यापर्यंत ह्या पंधरा दिवस फक्त आपण पितृजनांना दिले पाहिजेत आणि त्यांची आपण सेवा केली पाहिजे. तर आपण ह्या सेवा तर गुरुदेव गुरुदत्तांची सेवा करायची आहे. तर एक म्हणजे एक आपण कसं म्हणतो एक देवाचं ऋण असतं, आपण ते फेडलं पाहिजे. नंतर ना आपण काय म्हणतो धर्मशास्त्रानुसार नाही का आपलं समाज एखादीच कुणाचं आपलं ऋण आहे ते आपण फेडले पाहिजे. तर हे हे पण पितरांचे पण एक धर्मशास्त्रानुसार काय म्हणतात देव, ऋषी आणि समाज या तिन्ही ऋण असतं. तसंच एक पितृ ऋणही असतं, ते ऋणही आपण फेडले पाहिजे. आणि ते ऋण फेडण्यासाठी हे श्राद्ध आपल्याला मदत होते. म्हणजे श्राद्ध म्हणजे आपण हे महाळ करतो, ह्याच्याद्वारे आपण त्यांचे ते ऋण आपण फेडले जाते. तर हे ऋण फेडण्यासाठी आपल्याला मदत होते, त्यासाठी आपण श्राद्ध घालायला पाहिजे. आणि हे श्राद्ध कोणी घातले पाहिजे तर आपल्या घरातील आपल्या म्हणजे सहपरिवार आपण नाही का जॉईंट फॅमिली म्हणजे एकत्र असतील तर आपल्या घरातील जे कर्ता पुरुष जो मोठा आहे त्यांनी ते करायचे. आणि तुम्ही वेगवेगळे राहत असाल तर प्रत्येकाने हे श्राद्ध केले पाहिजे. आणि हे श्राद्ध म्हणजे कुठे करायचे तर आपण म्हणजे असं ज्या घरामध्ये राहतो, आपल्या स्वतःच्या घरामध्ये राहतो तिथंच आपण हे श्राद्ध केले पाहिजे. कारण आपल्या पूर्वजनांचा म्हणजे नाही का जीव आत्मा आपल्या घरामध्येच राहत असतोय, तर आपल्या घरामध्ये जो आपला त्रास होत असतो तर आपण त्या श्राद्ध वगैरे घरामध्ये केले पाहिजे. आणि आपण जेवढी जास्त होईल एवढी आपण जास्त दत्तगुरूंची सेवा करायची. आणि त्या सेवेमध्ये हा मंत्र खूप महत्त्वाचा आहे, श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त. हे आपण नाही का होईल एवढं जास्त आपण नाही का ही सेवा करायची आहे श्री गुरूंची, श्री गुरुदत्तांची. आणि एक मेन म्हणजे आपण हे ब्राह्मणांकडून ह्या सगळ्या पूजाविधी केल्या पाहिजेत श्राद्धच्या.